नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजचं स्टिचिंग दाखवणार आहे. म्हणजे सर्वांनाच तर ब्लाऊज शिवायला येतात, पण काय होतं ब्लाऊज तुम्ही शिवतेवेळी भरपूर असे चुका करता, त्यामुळे तुमचा ब्लाऊज फिनिशिंगमध्ये व्यवस्थित येत नाही आणि फिटिंग करतेवेळी कमी जास्त होऊ शकतो. ब्लाऊज शिवताना तुम्ही कोणकोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, मैत्रिणी नवीन सुरुवातीला असतात तेव्हा ब्लाऊज शिवायला बघतात आणि बऱ्याच वेळा शिवायला येतंय सुद्धा, म्हणजे पाठीमागचा भाग, समोरचा भाग, पूर्ण भाग तयार करतात आणि जोडतात आणि नंतर जोडल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की आपला भाग इथं कुठं कमी झालेला आहे किंवा जास्त झालेला आहे. तर तुम्ही ब्लाऊज शिवतेवेळी कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. आता या व्हिडिओचा म्हणजे आजचा व्हिडिओ मी स्टिचिंगचा घेतला आहे, या अगोदर मी याचा कटिंगचा सुद्धा व्हिडिओ शेअर केला आहे. 38 साईजची 4 टक्स ब्लाऊज आहे, तो सुद्धा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आता आपण नॉर्मल कसा अस्तर आणि मेन ब्लाऊज पीस जोडत घेतो त्याचप्रमाणे इथं मी सुद्धा जोडून घेत आहे. आणि केव्हाही अस्तर हा परफेक्ट कटिंग करून घ्यायचा आणि ब्लाऊज पीस असतो तो एक्स्ट्रा थोडा कटिंग झाला तरी बघू शकता तुम्ही साईडला एक्स्ट्रा कपडा उरत आहे तो कट करून घ्यायचा. म्हणजे अस्तर जो आहे तो कॉटनचा सुद्धा असतो आणि व्यवस्थित दिसायला सुद्धा दिसून येतो शिलाई मारते वेळी, त्यामुळे एक्स्ट्रा ब्लाऊज पीसचा भाग आहे तो कट करून घ्यायचा. आता इथं मी जे टक्स घालून घेतले आहेत ते ब्लाऊज कटिंग करते वेळेस मी पूर्ण मेजरमेंट घेऊन टक्स घालून घेतले होते, त्यामुळे शिवते वेळी सुद्धा इझी होतं. तुम्ही सुद्धा ही आयडिया वापरू शकता. म्हणजे काय होतं, आपण ब्लाऊज शिवते वेळी सहज टक्स घालू शकतो व्यवस्थित मेजरमेंट अगोदरच आखून घेतल्यावर. आता इथं मी अगोदर मेजरमेंट घेतल्यामुळे सहज टक्स घालून घेत आहे. आता अशा पद्धतीने दोन्ही भाग तयार करून घ्यायचे. म्हणजे नॉर्मली आपण कसं करतो, समोरचा भाग पाठीमागचा भाग हे भाग तयार करून घेतो, त्याच पद्धतीने साधा ब्लाऊजला कशा पद्धतीने भाग तयार करून घ्यायचे तसेच करून घ्यायचे. आता इथं मी एक क्रॉसपट्टीविषयी महत्त्वाची टिप्स देते तुम्हाला. ही क्रॉसपट्टी किंवा योगपट्टी म्हणू शकता तुम्ही, कशा पद्धतीने जोडायची व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. अस्तरच्या साईडला मी अस्तरचा भाग ठेवून घेतलेला आहे, सेंटरमध्ये मेन जो भाग आहे आपला ब्लाऊजचा तो ठेवून घेतलेला आहे आणि वरच्या साईडला ब्लाऊज पीसचा भाग ठेवून घेतलेला आहे आणि एक शिलाई मारून घेतली. म्हणजे योगपट्टी तुम्ही कशा पद्धतीने जोडू शकता ते सुद्धा बघू शकता. बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे योगपट्टी जोडली जाते, ही सुद्धा महत्त्वाची टिप्स आहे बघा. आणि पूर्ण जो कपडा आहे तो फोल्ड करून घेतला आणि दुसऱ्या साईडला शिलाई मारून घेतली, डबल शिलाई मारून घ्यायची कारण पूर्णपणे आतमध्ये शिलाई जाते. आता इथं मी दोन्ही भाग तयार करून घेतले आहेत, म्हणजे समोरचे जे दोन्ही भाग 4 टक्सचे. आता यानंतर काय करायचं बघा, महत्त्वाचं टिप्स इथं तुम्ही बघू शकता. दोन्ही भाग तयार केल्यानंतर एकदा हे भाग चेक करून घ्यायचे की व्यवस्थित आहेत का, दोन्ही सेम आलेत का हे चेक करायचं. म्हणजे हे दोन्ही भाग जोडल्यानंतर एकदा चेक करून घेतल्यानंतर आपल्याला समजून येतं की कुठला भाग छोटा आहे किंवा मोठा झालेला आहे. तर बघू शकता एक भाग आहे तो थोडासा एका साईडला थोडासा जास्त झालेला आहे, तो भाग कट करून घ्यायचा. नंतर फिटिंगमध्ये हा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे अगोदरच तुम्ही अशा गोष्टी चेक करून घ्यायच्या. आता इथं जो भाग आहे तो मी कट करून घेते, जास्त नाही थोडासा आहे. बटन लावतो त्या साईडला सुद्धा आणि फिटिंगच्या साईडला दोन्ही साईडला चेक करून घ्यायचं. बाही जोडते वेळी सुद्धा तुम्ही दोन्ही बाही कट करते वेळी दोन्ही बाही सेम कट केलात का हे एकदा लक्ष द्यायचं. आणि बाही जोडल्यानंतर आता बघू शकता इथे अस्तरची बाही आहे, त्यामुळे अशा पद्धतीने जोडत आहे. दोन्ही बाही जोडल्यानंतर एक्स्ट्रा किती कपडा उरत आहे तो कट करून घ्यायचा आणि दोन्ही बाही ह्या एकदा मोजून घ्यायच्या. अशा जेव्हा आपण अस्तरचा भाग जोडत असतो तेव्हा बाही कमी जास्त होऊ शकते, त्यामुळे एकदा दोन्ही बाही चेक करून घ्यायच्या मेजरमेंट घेऊन. आता इथे बघू शकता मी, म्हणजे ब्लाऊज शिवते वेळी तुम्ही अशा गोष्टी लक्षात घ्यायच्या, त्यामुळे तुमचा ब्लाऊज हा फिटिंग व्यवस्थित होईल. आता इथं मी दोन्ही बाही तयार करून घेतल्या आहेत आणि एकदा तुम्हाला व्यवस्थित आहेत का नाही दाखवते. इथं बघू शकता अशा पद्धतीच्या बाही तयार केल्यानंतर दोन्ही बाही ह्या सेम आहेत, बघू शकता तुम्ही. आता इथं महत्त्वाचं बघा, आता इथं मी पाठीमागचा भाग सुद्धा तयार करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. त्याच्यावरती मी लेस जोडणार आहे, त्यासाठी थोडा फिनिशिंग दिसत नाही कारण मी लेस नंतर जोडणार आहे. आता हा समोरचा भाग दोन्ही भागाला पिन्स लावून घ्यायच्या, म्हणजे आपण काच बटन कशा पद्धतीने लावतो त्याच पद्धतीने ठेवून पिन्स लावून घ्यायच्या. पाठीमागच्या भागाचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि सेंटरमध्ये एक लाईन ड्रॉ करून घ्यायची थोडीशी, आणि आपण हुक्स लावतो तो त्याच्यावरती ठेवायचा आणि बघून घ्यायचं साईडला की व्यवस्थित आहे का. आता इथं बघू शकता तुम्ही दोन्ही साईडला मी पाठीमागचा आणि पुढचा भाग व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे आणि पिन्स लावून घेतलेला आहेत. म्हणजे ब्लाऊज शिवते वेळी तुम्ही हे महत्त्वाचं आहे, दोन्ही भाग जोडल्यानंतर उंचीला व्यवस्थित आलेत का, बाही व्यवस्थित कमरेच्या साईडला व्यवस्थित झालेत का, दोन्ही चेक करायचं. त्यानंतरच तुम्ही शोल्डर जोडायचे, बाही जोडायचं, त्यामुळे तुमचा अजिबात ब्लाऊज हा चुकत नाही बघा. आता दोन्ही साईडला सुद्धा थोडंसं एक्स्ट्रा होत आहे पाठीमागचा भाग, तो मी कट करून घेते.
कारण काय होतं, पाठीमागच्या भागाला गळा आपण डिझाईन वगैरे बनवत असतो, थोडा कमी जास्त होऊ शकतो, त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्यायच्या. आता इथं बघू शकता तुम्ही दोन्ही भाग सेम ठेवून घेतल्यानंतर शोल्डरच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित आहे आणि एक्स्ट्रा होत आहे आर्महोल्सकडे फक्त कट करून घेतला. आता शोल्डर जोडून घेते दोन्ही साईडचे आणि तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने तयार झालेला आहे. आता इथं पुन्हा एकदा तुम्ही चेक करून घ्यायचं की दोन्ही शोल्डर व्यवस्थित आहेत का. इथं बघू शकता तुम्ही ब्लाऊजला मी लेससुद्धा जोडून घेतलेले आहे. दोन्ही शोल्डर चेक करायचं किंवा एकदा बाही जोडल्यानंतर परत शोल्डर कमी जास्त करायला येत नाही, त्यासाठी बाहीसुद्धा जोडायच्या अगोदर शोल्डर चेक करायचं. आणि बाही जोडायच्या कशा, मेन सेंटरमधून शोल्डरमधून साईडला जोडून घ्यायचं. आता बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये बाहीची सेंटरसुद्धा व्यवस्थित शोल्डरवरती ठेवून घ्यायची. दोन्ही बाही जोडून घेतल्या आहेत बघू शकता. आता इथं अजून एक महत्त्वाची टिप्स, तुम्ही हा भाग पूर्ण तयार केल्यानंतर बाही आपली जोडल्यानंतर इथं सुद्धा अजून चेक करून घ्यायचं. म्हणजे ज्या मैत्रिणी नवीन शिकत आहे त्यांच्यासाठी सांगत आहे, दोन्ही बाही व्यवस्थित आहेत का, शोल्डर आहेत का ते सुद्धा चेक करायचं. दोन्ही भाग एकदा अशा पद्धतीने चेक करा बघा, दोन्ही साईडचे एक कमी जास्त होऊ शकतो, पण माझ्या अगोदरच मी व्यवस्थित मेजरमेंट घेतल्यामुळे अजिबात कमी जास्त झाला नाही आणि फिटिंगची जी शिलाई आहे ती व्यवस्थित सरळ यायला, अजिबात क्रॉसमध्ये सुद्धा दिसून येत नाही. बघू शकता इथं तुम्ही 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी मी ठेवलं होतं, त्यासाठी दोन्ही साईडला दोन्ही भाग चेक करून बघायचे. अगोदरच तुम्ही बाही जोडते वेळी किंवा शोल्डर जोडते वेळी अशा पद्धतीने व्यवस्थित चेक करून घेतल्यानंतर जर पूर्ण फिटिंग करत असाल तर अगदी व्यवस्थित ब्लाऊज होतो, कमी जास्त अजिबात होत नाही. आता इथं मी मला परफेक्ट जे मेजरमेंट हवं होतं ते बघू शकता तुम्ही, जुन्या ब्लाऊजवरून अशा पद्धतीने फिटिंगचं सुद्धा मार्जिन करून घेत आहे. अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज शिवल्यानंतर मी फिटिंगसुद्धा करून घेतली आणि ब्लाऊजला मी फायनल लुक तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने ब्लाऊज तयार झालेला आहे. 38 साईजचा 4 tusk blouse अशा पद्धतीचा तयार आहे आणि इथं सेंटरमध्ये बघू शकता तुम्ही, अगदी सेंटरमध्ये दोन्ही शिलाई आलेल्या आहेत, शिलाईसुद्धा सरळ आलेली आहे आणि आतल्या बाजून तुम्ही फिनिशिंगसुद्धा बघू शकता.
इथं बघू शकता तुम्ही साईडला सुद्धा व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून सुद्धा मी सिलाई मारून घेतली आणि जी फिटिंगची शिलाई आहे ती व्यवस्थित सरळमध्ये आलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही अशा छोटे छोटे गोष्टी जर तुम्ही ब्लाऊज शिवते वेळी लक्षात धरला तर ब्लाऊज हा तुमचा व्यवस्थित होईल. आणि अशा पद्धतीने ब्लाऊज तयार केलेला आहे. तुम्ही ब्लाऊजची कटिंग केल्यानंतर पूर्ण जो पाठीमागचा भाग आहे, समोरचे भाग व्यवस्थित अगोदर तयार करून घ्यायचे. त्यानंतर एकदा तुम्ही मेजरमेंट घ्यायचं व्यवस्थित, दोन्ही भाग तयार आहेत का व्यवस्थित मेजरमेंट घेतल्यानंतर तुम्हाला समजून येतं. त्यामुळे शेवटी फिटिंगसुद्धा व्यवस्थित होतं. आणि पाठीमागचा गळासुद्धा मी लेस जोडला आहे, बघू शकता. अगदी परफेक्ट असा ब्लाऊज झालेला आहे मैत्रिणींनो. आजचा व्हिडिओ माझा आवडला नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. या अगोदरसुद्धा बरेच असे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा बघितलं नसेल तर नक्की बघा. आणि इथं अजून एकदा तुम्ही बघू शकता ब्लाऊजला व्यवस्थित फिटिंग झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवला तर नक्की फिटिंग ही व्यवस्थित होईल. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही कमेंट्स विचारायचे असतील, कोणता प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. माझा हा आजचा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.